नमस्कार मित्रांनो, Rushi trading या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला NIFTYमध्ये कशा पद्धतीचा प्रॉफिट केलेला आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता खालच्या बाजूला 450 रुपयाचा या ठिकाणी प्रॉफिट झालेला आहे. तर मित्रांनो, हा प्रॉफिट मी कोणत्या पद्धतीने काढला आहे या मी ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मित्रांनो, आता आधी आपण पाहूया की आपण कुठले प्राईस खरेदी केलं होतं. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 24,950चा CE आपण या ठिकाणी बाय केला होता. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 24,950. ओके, तर जस्ट त्याची टायमिंगसुद्धा बघूया आपण. तर मित्रांनो, हा ट्रेड आपण 11 वाजून 48 मिनिटाला खरेदी केला होता व सॉरी मित्रांनो, 11 वाजून 44 मिनिटाला आपण हे खरेदी केलं होतं आणि 11 वाजून 48 मिनिटाला आपण याला सेल केलं होतं. म्हणजे हा ट्रेड 4 मिनिटामध्ये आपल्या या ठिकाणी झालेला आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी बघा, हा जो ब्ल्यू कलरचा आहे या ठिकाणी मार्केटने सपोर्ट घेतलेला होता व नंतरने मार्केट वर जात होता. म्हणजे जे हे रेड कॅन्डल आहे मित्रांनो, हे जी रेड कॅन्डल आहे या रेड कॅन्डलला जसं क्रॉस केला त्या पद्धतीने मी त्या ठिकाणी एंट्री मारलेली आहे. तर बघा मित्रांनो, ही एंट्री झालेली आहे 24 11 वाजून, हां, तर या कॅन्डलमध्ये एंट्री मारलेली आहे 11 वाजून 45 मिनिटचा हे आहे. तर 45 ते 44 या काही सेकंदाचा फरक आहे मित्रांनो. या ठिकाणी माझी एंट्री झालेली आहे व याच कॅन्डलमध्ये नेक्स्ट कॅन्डलमध्ये या ठिकाणी माझी सेलिंग झालेली आहे. तर बघा मित्रांनो, ही आहे ट्रेडिंग स्ट्रॅटजी. तर आपण बघू शकता 1 मिनिटाच्या कॅन्डल स्ट्राईकवरती येऊन तुम्हाला दाखवतो मित्रांनो या ठिकाणी. तर आपली एंट्री होती 11 वाजून 44 मिनिटाची. ओके, इथे येणार नाही, हां, या ठिकाणी. तर मित्रांनो, 11 वाजून 44 मिनिट या ठिकाणी आलेला आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता या ठिकाणी आपली एंट्री झालेली आहे या कॅन्डलला. मग नंतरने 11:44 या कॅन्डलला एंट्री झालेली आहे व नंतरने टार्गेट बघा आपला किती होता 11 वाजून 48 मिनिटाला. या ठिकाणी या ग्रीन कॅन्डलमध्ये आपली काय झालेली आहे, एक्झिट झालेली आहे, म्हणजेच या ठिकाणी आपण सेलिंग केलेली आहे. तर बघा मित्रांनो, 4 मिनिटांमध्ये माझा 450 रुपयाचा प्रॉफिट या ठिकाणी झालेला आहे. तर मित्रांनो, अशी स्ट्रॅटेजीसाठी हे आणि हे बघा मेन कारण या ठिकाणी काय होतं, सपोर्ट रेजिस्टन्स मी ड्रॉ केले आहेत, कशा पद्धतीने माझे सपोर्ट रेजिस्टन्स ड्रॉ केले आहेत व या रीत्याने मी कसा प्रॉफिट काढत आहे हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.